तर अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. एकदा स्वतः काय करता ते पहा असं अतुल भातखळकर यांनी त्यानंतर Congress वर पलटवार केला आहे. तर विजय वडेट्टीवार यांनी अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत जे वक्तव्य केलेलं आहे त्यानंतर माफी मागावी अशी मागणी केलेली आहे. तर त्यावर भाजपाकडून प्रत्युत्तर दिलेलं आहे. अतुल भातखळकर यांनी Congress वर पलटवार केलेला आहे. स्वतः तुम्ही काय करताय ते सुरुवातीला पहा, त्यानंतरच अशी वक्तव्य करा, अमित शहा यांना माफी मागायला लावण्याची वक्तव्य करा असा पलटवार अतुल भातखळकर यांनी केला आहे.
नाही, कारवाई त्वरित झाली पाहिजे. अमित शहाजींनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, त्याच्यासाठी आम्ही त्यांनी माफी मागितली पाहिजे म्हणून आमची भूमिका होती. आम्ही आंदोलन करतोय, देशात आंदोलन सुरू आहे, परंतु महाराष्ट्रातील भाजप त्यांनी सत्तेमध्ये असलेल्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी आमचं कार्यालय जाऊन तोडणं, खुर्च्या मोडणं, हल्ला करणं, दगडफेक करणं हे कुठे तुमच्या याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने केल्यानंतर म्हणजे सत्तेची गरमी आणि मस्ती आहे. सत्ता मिळाली म्हणून लोकांचे कार्यालय तोडायला तुम्हाला सर्टिफिकेट दिलं काय? आणि यावर जर कारवाई होत नसेल, झालेली घटना परभणीची घटना हे फार गंभीर घटना आहे. दलितांना मारलंय, अक्षरशः ठेचून मारलंय पोलिसांनी, तिथे कारवाई होत नाही, त्याचं उत्तर मिळत नाही, बीडचं उत्तर मिळत नाही, पुन्हा कार्यालयामध्ये जाऊन हमले होतात आणि आमचं कार्यालय तोडलं जातं. हे सर्व जे काय आहे सत्तेची गरमी आहे, मस्ती आहे. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, कायदा सुव्यवस्था बिघडू देऊ नये आणि या संदर्भात गांभीर्याने कारवाई झाली नाही तर पुढच्या आंदोलनाला आम्हाला कोणी रोखू शकणार नाही, हा सुद्धा इशारा आम्ही देतो.
काल तर म्हणजे अमित शहाजींचं भाषणात ते जे बोललेच नाहीत, तो मॅन्युफॅक्चर्ड व्हिडिओ तयार केला आणि त्याच्यावरनं देशातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे Congress ने आधी खुद के गिरबाने में झांक के देखे, इतना ही मैं उनको कहूँगा.